पंतप्रधान नरेंद्र मोदींचा संसदेत प्रवेश करतानाचा एक फोटो व्हायरल झाला आहे, ज्यामध्ये त्यांच्या मागे एक महिला कमांडो दिसते आहे. पंतप्रधानांना एसपीजी म्हणजे स्पेशल प्रोटेक्शन ग्रुप सुरक्षा असते. या सुरक्षा ताफ्यात महिलांचा देखील समावेश असतो. महिलांचा एसपीजीत समावेश असतो याला दुजोरा देणार वृत्त आहे. म्हणजे एसपीजी सुरक्षा व्यवस्थेत अनेक वर्षांपासून महिलांचा समावेश आहे अशी माहिती आहे. पण पंतप्रधान मोदींसोबत नुकताच जो महिला कमांडोचा फोटो व्हायरल झाल्याची चर्चा सुरू आहे. पंतप्रधानांसोबत एरवी पुरुष कमांडो दिसतात, पण महिला कमांडो हे पंतप्रधानांसोबत त्याच वेळेस दिसतात जेव्हा पंतप्रधानांच्या भेटीसाठी आलेल्या महिलांची संख्या जास्ती असते. महिलांना गेटमधून आत सोडणं किंवा बाहेर सोडणं याचं सुरक्षेच्या दृष्टीने नियोजन करण्यासाठी महिला कमांडो तैनात केलेले असतात. 2000 पासून एसपीजीच्या टीममधील क्लोज प्रोटेक्शन टीमचा म्हणजे एसपीटीच्या महिला कमांडोंचा एक भाग आहे. सध्या एसपीजीमध्ये 100 महिला कमांडोंचा समावेश आहे. महिला कमांडो क्लोज प्रोटेक्शन आणि ॲडव्हान्स सिक्युरिटी सेवा देतात. स्पेशल प्रोटेक्शन ग्रुपची स्थापना 1985 साली झाली आहे. आजी माजी पंतप्रधान आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी एसपीजी कडून ही सुरक्षा दिली जाते. एसपीजी मधील ऑफिसर्स हे नेतृत्व, व्यावसायिकता आणि क्लोज प्रोटेक्शनचे ट्रेनिंग घेतलेले असतात.